बाबासाहेबांचे विचार इतके इतके छोटे लेकरांच्या मेंदूमध्ये इतक्या सुदृढपणानं, सक्षमपणानं तुम्ही पेरताय, रुजवताय. ही खरी जयंती आहे. आमचे बाबासाहेब ह्या लेकरांच्या मनामध्ये आणि मेंदूमध्ये इतके उतरतायत. मी तर थक्क झालो. सुरुवातीला असं वाटलं मी आमचे बालरूपातले बाबासाहेब आंबेडकर आले की काय. काय सुंदर, काय छान बोलताय. बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलंय, सगळ्यात अगोदर राहायला शिकवलं. बाळा, तुझ्या अंगातला कोट बघितला, मला बाबासाहेबांचं जीवन चरित्र माझ्या डोळ्यासमोरून जात होतं. त्या काळामध्ये मुंगीला साखर होती आणि माणसाला भाकर नव्हती. अशा माणसासाठी योद्धा म्हणून लढला. माणसाला माणूस पण देणार व्यक्तिमत्व म्हणजे देवत्व म्हणजे आमचे बाबासाहेब. मला आठवत आहे, पानवट्याचा कसला प्रश्न होता, ना जेवायची व्यवस्था ना पाणी प्यायची व्यवस्था. चवदार तळ्याच्या सत्याग्रह आमच्या बाबासाहेबांनी केला आणि सर्वांसाठी पाणी उपलब्ध करून दिलं. मंदिरामध्ये प्रवेश नव्हता, नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये प्रवेश केला. माणसाला माणूस पण देणारं देवत्व व्यक्तिमत्व म्हणजे आमचे बाबासाहेब होते. आणि या विचाराची, कृतीची जगाला गरज आहे, नुसते आपल्या तुम्हाला आम्हाला नाही आहे. आज इथून पुढं तुम्हाला लक्षात येईल, सगळं राहील आपल्यापाशी आणि माणूस पण निघून जाईल. सगळं आहे आणि माणूस पण गेलं, अर्थ काय? म्हणून माणसाला माणूस पण मिळवून देण्यासाठी, माणसाला माणसाची किंमत मिळवून देण्यासाठी उभं आयुष्य ज्या माणसाने झिजवलं ती व्यक्ती, ती युगपुरुष, ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज तुम्ही साजरी करताय आणि इतक्या वेगळ्या पद्धतीने, अनोख्या पद्धतीने करताय. तर आम्हाला जयंती कमिटीचं समोर ग्रामपंचायत मेंबर आमचे कचरे बसले, तुमचं सगळ्यांचं कौतुक यासाठी आहे की तुम्ही लहान लेकरांना त्यांच्या बाबासाहेबांचे विचार खोल रोज होत काळानुरूप, काळाच्या गरजेनुसार इतक्या वेगळ्या पद्धतीने, अनोख्या पद्धतीने करताय. तर आम्हाला जयंती कमिटीचं लहान लेकरांना त्यांच्या बाबासाहेबांचे विचार खोल रोज होत काळानुरूप, काळाच्या गरजेनुसार आम्हाला वागा जागत आपल्याला लक्षात द्यावं लागणार आहे की पिढी जशी लिहिती बोलती केली ना, हा तसं लिहिती बोलती केली तो यांच्यात आता अपडेट पण आला पाहिजे. नवं का AI system यांना आता लवकरात लवकर कळाली पाहिजे. AIचा हात धरून ही पिढी बाबासाहेबांचे विचार देशभर नेतील, गावचं नाव करतील एवढी अपेक्षा करतो. इथं मला जयंती कमिटीनं सन्मानानं बोलवलं, कौतुक केलं, आपलेपणा मला देवठाण.